Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे काकडीची भाजी. तर इथे मी आहे ना एक दोन काकडी घेतल्यात, स्वच्छ धुतल्यात आणि कट केल्यात आणि असे पीसेस करायचं छोटं छोटं आणि त्याच्यामध्ये बी नको आहे, कोवली काकडी पाहिजे. इथे 1 चमचा तेल घेतलेला आहे आणि एक कांदा घेतलेला आहे. अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची हे टेचून घेतलेलं आहे. इथे कढीपत्त्याची पानं टाकायची. इथे कांद्याचा गोल्डन कलर झालेला आहे आणि लसूण पण छान गोल्डन कलरवर झालेली आहे. इथे एक टोमॅटो आहे टाकायचा. चवीनुसार मीठ टाकायचं, कारण टोमॅटोवर मीठ टाकल्याने ना टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. इथे चिमूटभर काली मिरी आहे आणि एक चिमूट आहे ना हिंग आहे. इथे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे अर्धी चमचा, हल्दी पावडर आहे अर्धी चमचा आणि धना पावडर आहे अर्धा चमचा. जिरं पावडर आहे अर्धी चमचा. इथे गरम मसाला आहे अर्धी चमचा आणि चिमूटभर आहे पावभाजी मसाला. इथे तेलावर छान असा मसाला परतायचा. इथे काकडी टाकायची. इथे 2 मिनटं आहे ना झाकण लावून ठेवायची गॅसवर. इथे 2 मिनटं झालेली आहे आणि छान अशी काकडीची भाजी झालेली आहे बघा परफेक्टली. तर इथे आहे ना कोथिंबीर टाकायची आहे.
आणि तुम्ही आहे ना कधी कोथिंबीर इथे टाकली ना का लगेच गॅस बंद करायचा. आणि अशी भाजी काकरीची आहे ना तुम्ही कधीच खाल्ली नसेल, एक नंबर टेस्ट लागतो आणि माझ्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवा, एक 10 मिनिटात होते. तर इथं काकडीची भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा.